सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री दादा जोरदार स्वागत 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 आता सिक्युरिटी न एक देखील माणूस इथं पाठवायचा नाही डिस्टर्ब करायचं नाही आणि तुम्ही पण लक्षात ठेवा एक पण माणूस इथे आला नाही पाहिजे आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आमचे पालकमंत्री सुरेश भाऊ काडे विनय कोरे सदाशिवराव खोत उमेदवार संजय काका का पाटील सुधीर गाडगीळ गोपीचंद पडळकर राजेंद्र देशमुख दिनकरराव पाटील नितीन शिंदे भगवानराव अप्पा साळुंके इद्रिस नायकवाडी वैभव पाटील पद्माकर जगदाळे जमील भागवान राधिका हरगे सुहास बाबर विष्णू माने दिग्विजय सूर्यवंशी वीरेंद्र थोरात उपस्थित असणारे सर्वच मान्यवर विशेषतः महायुतीच्या सगळे पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघातनं संजय काकाला पाठिंबा देण्याच्याकरता त्यांचा फॉर्म भरण्याच्याकरता आलेले सगळे जीवाभावाचे सहकारी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो थोडासा थोडासा नाही चांगलाच यायला वेळ लागला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो सकाळी बारामती लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म आम्हाला भरायचा होता तो भरला दुपारी आम्हाला उदयनराजे भोसलेंचा सातारचा फॉर्म भरायचा होता आणि त्याच्यानंतर सांगलीच्या परिसरामध्ये मी आलोय आहे प्रचंड संख्येने गेले कित्येक तास आपण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या तमाम सांगलीकरांचं मनापासून स्वागत पण करतो आणि आभार पण मानतो मित्रांनो कुठली निवडणूक म्हणल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या ही काही कुठल्या गावकीची किंवा भावकीची निवडणूक हे देशाचा एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार उद्याच्या पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे हा महत्वाचा निर्णय आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे आणि देशातले एकूण पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे पहिल्या टप्प्याचं मतदान उद्याच्या एकोणीस तारखेला पण आपले उपमुख्यमंत्री नागपूरला मतदान करणार आहेत तो पहिला टप्पा संपल्यानंतर आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये आपलं मतदान सात तारखेला आहे सकाळी सात ते संध्याकाळी सहा आहे भरपूर अकरा तासाचा वेळ आहे परंतु उन्हाची पण तीव्रता आहे त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी अजिबात गाफील राहू नका त्याच्यामध्ये मतदारांना बाहेर आणून त्याचा कमळाच्या चिन्हाच्या शेजारी बटण कसं ते दाबेल याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे तुमच्या समोर अनेक उमेदवार उभे आहेत तुम्ही म्हणाल की इथंच का मत करायचं आहे गेले दहा वर्ष ह्या देशाचं पंतप्रधान पद अतिशय चांगल्या प्रकारे अतिशय तडपदारपणे अतिशय चांगल्या प्रकारचं विजन ठेवून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांभाळलेलं आहे फक्त भारत देशातले मतदार किंवा जनता त्यांच्यावर खुश नाही परदेशामध्ये कुठल्याही देशात गेले तर प्रचंड उत्साहाने त्यांचं स्वागत केले जात जगाच्या पाठीवर मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून तुमच्या माझ्या देशाची शान वाढलेली आहे देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन जगातल्या सर्व देशांचा बदललेला आहे मग अशी सांगितलं तसं सा आपण जगात ती पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आपल्याला आता तिसऱ्या क्रमांकावर जायचं आहे शेवटी तुमचा माझा सगळ्यांचा संबंध आपण खासदार आमदार कशाकरता निवडून देतो की त्यांच्याकडनं खासदाराच्याकडनं केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे आमदाराकडनं राज्याचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे त्या त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आज आपला एकेकाळी तुमचा माझा जत असेल तासगाव असेल कौठेमंकाळ असेल पलूस करेगाव असेल आटपाडी खानापूर असेल सगळे दुष्काळी भाग वर्षानुवर्ष कुसळाशिवाय काही उगवत नव्हतं परंतु तिथं टेंबू ताकारी म्हैसाळ हे पाणी फिरलं आणि त्याच्यातनं संपूर्ण चित्र बदलायला सुरुवात झाली परंतु काही गोष्टी राहिल्या त्या पूर्ण करण्याच्या करता संजय काकांनी जीवाच रान केलं बाकीचे सगळे कार्यकर्ते झटत होते महायुतीचं सगळे आमचे घटक झटत होते मित्रांनो त्याच्यामध्ये खानापूर तासगाव कवठे मंकाळ आटपाडी खटाव मान जत सांगोला ह्या सगळ्याचे मिळून एकशे नऊ गावं आपण त्याच्यामध्ये ऍड केली एक लाख एकरला पाणी त्या ठिकाणी आपण देतोय आठ टी एम ची पाणी आपण त्या ठिकाणी देतोय एवढं मोठं काम आज आपल्या शेतकऱ्यांच्या करता समाजाच्या करता करतोय उद्या माझ्या शेतकऱ्याकडं दोन पैसे आले तर सांगलीची बाजारपेठ मिरजची बाजारपेठ तिथं चांगल्या पद्धतीनं उलाढाल होती व्यापारी वर्ग समाधानी होतो आणि म्हणून शेतमजूर समाधानी होतो त्याकरता ही कामं करावी लागतात त्याचा उल्लेख मग अशी सुरेशराव खाडेंनी केला आज किती दिवस झाले किती महिने झाले त्या बाबतीमध्ये आपली त्या म्हैसाळ चालू आहे लाईट बिल तुम्हाला भरावं लागतं का टंचाईचं निमित्त करून आम्ही लाईट बिल भरतो माझ्या शेतकऱ्याला त्रास होऊ नये आता तर एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस मी आणि आमचा असणारं मंत्रिमंडळ आम्ही आता एक निर्णय घेतला की टप्प्याटप्प्यानी टेंबू ताकारी म्हैसा पुरंदर जनाई शिरसाई विष्णुपुरी माझं तिकडचं असणारं जी ए काटापूर तारळी ह्या सगळ्या योजना आम्ही सूर्यावर सोलर पॅनल बसून त्या ठिकाणी चालणार आहे तुम्हाला विजेचं बिल भरण्याचा आता प्रश्नच येणार नाही पुढं याकरता करोड रुपये लागले तरी चालतील परंतु यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तो निर्णय घेतलेला आहे टप्प्याटप्प्याने टप्प्याने एक एक योजना सूर्यप्रकाश उगवला की त्या बाबतीमध्ये आपलं वीज तयार होणार मावळाखी बंद होणार पण रात्री देखील आपण जे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं वीज घेणार आहे आणि ती विजेची भरपाई सोलर मधन आपण त्यांना देणार ह्या पद्धतीचा कार्यक्रम दिलाय कुणी दिलाय महायुती सरकारनी दिलाय त्या संदर्भामध्ये मधी आमच्या लक्षात आलं नाही एमडब्ल्यू आर आर त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे पाणीपट्टीचे दर दसपट वाढवले मीटिंग मध्ये कॅबिनेटला आम्ही बसलो आणि आमच्या लक्षात आलं ताबडतोब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांनी निर्णय घेतला पहिले दर होते तेच ठेवायचे थे, दहा पट वरच बंद करायचं आणि जुने दर तुमच्या शेतकऱ्यांना आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण लावले मधल्या काळामध्ये असंच घडलं की वर्ष संपल्यानंतर विजेचं जे बिल येत होत त्याच्यामध्ये वाढ झाली शेतकरी त्या ठिकाणी नाराज झाले आमच्याकडे तक्रार आली आम्ही साडेसातशे कोटी रुपये बजेटमधनं महावितरणला दिले आणि त्यांना सांगितलं की पूर्वीसारखं वीज निरमिल आम्हाला त्या उपसा सिंचन योजनेला लावायचं हे शेतकऱ्यांचं सरकार आहे केंद्र सरकार मधले नरेंद्र मोदी साहेब सगळ्या जाती धर्माला मदत करतात सगळ्या घटकाला मदत करतात समाजातल्या शेवटच्या माणसाला मदत करतात त्यावेळेस माझ्या बळीराजाला तर आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो मित्रांनो तुम्हाला माहिती नाही मी अनेक वर्ष त्या संदर्भामध्ये सहकारामध्ये काम करणारा कार्यकर्ता सांगली जिल्ह्यामध्ये देखील सहकार रुजलेला आहे इथं विनय कोरे आहेत बाकीच्या माझे सहकारी आहेत आम्ही साखर कारखान्यामध्ये कधीकधी जास्त भाव चांगला मिळायचा आणि नंतर केंद्र सरकारनी इन्कम टॅक्स लावला सदाशिवराव खोत तुम्हाला माहिती आहे तुम्ही शेतकऱ्यांचे नेत्या आणि तो इन्कम टॅक्स वाढत गेला सांगलीकरांनो जवळपास वीस वर्ष मी ए अँथोनी असतील पी चिदंबरराव असतील त्याच्या संदर्भात प्रणव मुखर्जी असतील जे जे अर्थमंत्री झाले त्यांच्याकडे आम्ही गेलो अर्थमंत्री थांबवायचे पण ती टांगती डोक्यावरची तलवार माझ्या भारतातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची कुडी काढली नाही आकडा दहा हजार कोटीचा व्याज पंधरा हजार कोटी पंचवीस हजार कोटीला गेलं जर इन्कम टॅक्सनी खातीशीच केली असती तर कारखान्याची राख रांगोळी झाली असती केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं आणि अमित भाईंचं सरकार आलं अमित भाईंच्याकडं देवेंद्रजी हर्षवर्धनजी राधाकृष्णजी अनेक ज्यांना ह्या प्रश्नाची जाण आहे ते गेले अमित भाईंना विषय माहिती होता कारण गुजरातच्या पण लोकांच्या डोक्यावर तलवार होती त्यांनी सांगितलं मी लक्ष घालतो नुसतं लक्ष घातलं नाही वीस पंचवीस वर्ष काँग्रेसच्या राजवटीमध्ये जे आपल्याला काढून टाकता आलं नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अमित शहानी पंधरा हजार कोटीचं व्याज माफ केलं आणि दहा हजार कोटीचा मुद्दल देखील माफ करून टाकलं हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मदत नाही दिलासा नाही दर उतरायचे माझ्या साखरेचे कधी कधी सतरा रुपये वीस रुपये बावीस रुपये विनय आपण साखर विकली आता साखर एकतीस रुपयाच्या खाली विकायची नाही अशा प्रकारचे आदेश आहेत आता साखरेचे भाव पस्तीसशे छत्तीसशे रुपये आहेत का तर माझ्या शेतकऱ्याला पैसे मिळावे मित्रांनो त्याच्यामध्ये पुन्हा अमित कानावर घातलं की अमित भाई, भाई आता हे टॅक्स माफ झाला तुम्ही निर्णय घेतला आमचं भलं झालं परंतु इथून पुढं एफआरपी पे पेक्षा जास्त दर जर कुठल्या कारखान्यांनी दिला तर वरचे पैसे इन्कम टॅक्स त्याला लागणार माझ्या इथला बारामतीचा माळेगाव सोमेश्वर कारखाना माझ्या एफ आर पी पे पेक्षा मी साडेचारशे रुपये टनाला जास्त दिले आणि दुसऱ्या कारखान्यात पाचशे रुपये एफ आर पी पेक्षा जास्त दिले अमित भाई म्हणले ह्याच्यातनं मार्ग काढू त्यांनी सांगितलं एफ आर पी पेक्षा जास्त दर दिला आणि त्या कारखान्यांनी कर्ज न काढता कर्ज न काढता असणाऱ्या जास्तीचा दर दिला तर साखर आयुक्तांना दाखवायचं साखर आयुक्तांनी तपासायचं सा, योग्य असेल तर त्यांनी त्या ठिकाणी परवानगी द्यायची त्याला इन्कम टॅक्स लागणार नाही आज माझ्याच भागातला कितीतरी शे कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा त्या ठिकाणी वाचलेला आहे अशा पद्धतीनं हे सरकार सर्वांना मदत करणारं हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे मित्रांनो एवढंच नाही एफ आर पीचा दर हा प्रत्येक वेळीच वाढला आहे त्याच्यातनं शेतकऱ्यांना जास्तीचा दर मिळतोय आम्हाला मधी लक्षात आलं माग आम्हाला सहा रुपये दर विजेचा मिळायचा कोजन त्याला आपण म्हणतो मधी ते दर नंतर कमी झाले साडेचार पर्यंत आले आम्ही सगळेजण एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही बसलो कॅबिनेटमध्ये चर्चा केली आणि मी म्हणालो की जरा यंदा ज्यूस टू इथेनॉलचे काही प्रश्न निर्माण झाले साखर माझ्या भारतातल्या लोकांना पुरली पाहिजे त्याकरता काही मदत झाली पाहिजे आणि काहीशे कोटी रुपयाचा भार राज्य सरकारने उचलला आणि दीड रुपया अनुदान यंदाच्या वर्षी यंदाच्या सीझनला कोजनला द्यायचा निर्णय झाला त्याच्यामुळं जवळपास एकेका कारखान्याला सदाशिवराव खोत आठ नऊ दहा बारा कोटी रुपये जास्तीचे मिळाले तुमचं किती कोजन जात नाही नाही किती जात एकूण कोटी युनिट सोळा कोटी सोळा दीड म्हणजे एक्सपोर्ट किती होत सोळा कोटी म्हणजे तुम्हाला मिळणार जवळपास चोवीस कोटी सोळा दिलं चोवीस कोटी विनय शेतकऱ्याचं सरकार आहे हे बळीराजाचा विचार करणार आहे मुद्रा लोन दहा लाखापर्यंत होत अनेक आमच्या तरुण तरुणी कर्ज घ्यायला लागले मोदी साहेबांच्या लक्षात आलं की ते आता वीस लाख करावं आता सरकार तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं आलं की वीस लाख रुपये मुद्रा लोन माझ्या तरुण तरुणींना वेगवेगळा उद्योग करण्याच्या करता मिळणार आहे ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य गरीबाला देण्याचा क्रांतिकारी निर्णय हा नरेंद्र मोदी साहेबांनी राबवला उद्याच्या पाच वर्षाच्या करता तुम्ही जर महायुतीचं सरकार दिलं एनडीएच सरकार दिलं तर ते पाच वर्ष तिथं तुम्हाला मोफत धान्य देण्याच्या गरीबाला निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो अशा पद्धतीनं अनेक गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करतोय आणि हे करत असताना त्याच्यामध्ये माझ्या जिऱ्यात भाग की जिथं कुसळ देखील उगत नव्हतं काही ठिकाणी द्राक्षाच्या बागा होत्या डाळिंबाच्या बागा होत्या लोक टँकरनी पाणी घालायचे परंतु आता तिथं सगळं हिरवागार शिवार आपल्याला पाहायला मिळत आहे उद्याही एक लाख एकरावर पुन्हा पाणी देण्याचा आमचा सगळ्यांचा सा मानस आहे त्याकरताच संजय काकाच्या कमळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबायचंय समोरचे लोक काही करू शकत नाही खिचडी झालेली आहे तुम्हाला सांगतो माग देखील असंच जनता पक्ष निघाले नव्हता कुणी पंतप्रधान व्हायचं एक वर्ष दोन वर्ष सहा महिने चार महिने अशा पद्धतीची सरकार टिकली एकशे ऐंशी चाळीस कोटीचा कारभार पाच वर्षाच्या करता स्थिर सरकार पाहिजे म्हणून माझी विनंती आहे गाव पातळीवरच्या तालुका पातळीवरच्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद तालुका पंचायत नगरपालिका महानगरपालिकेच्या किंवा साखर कारखाने खरेदी कमिटी दूध संघ या निवडणुकीमध्ये काही झालं असेल भांड्याला भांड लागलं असेल आपण एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो असो परंतु आता देश डोळ्यासमोर आणायचा आहे भारत डोळ्यासमोर आणायचा आहे आणि भारताकरता या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या करता आपण महायुतीचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये उभे आहेत त्यांना निवडून द्यायचं आहे जसा ऊसाचा धंदा माझ्या ह्या भागामध्ये महत्वाचा आहे तसा दुधाचा धंदा आम्हाला खासदार आमदार सांगायला लागले दर कमी झाले आम्ही एकत्र बसलो लिटरला पाच रुपये अनुदान सदाशिवराव तुमची पण मागणी होती आमची महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांची मागणी होती आज आम्ही पाच रुपये जास्त देतोय का तर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडावं त्याला त्या ठिकाणी अडचण येऊ नये ह्या पद्धतीचा कारभार आज देश पातळीवर पण चाललेला आहे राज्य पातळीवर पण चाललेला आहे परंतु त्याच्याकरता उद्याच्या सात तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज आम्हाला पाहिजे संजय काकाला पाहिजे त्याच्यामध्ये त्यांच्या कमळ चिन्हाच्या शेजारचं बटन दाबायचं आहे ठीक आहे वेगवेगळ्या भागामध्ये अनेक प्रकारे वाद आहेत परंतु ते वाद आता देशाच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्या नवीन पिढीचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे त्याकरता तमाम माझ्या सांगलीकरांना माझ्या आग्रहाची नम्रतेची कळकलची विनंती आहे मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले वसंतदादांनी चांगले कारखाने काढले वाटोळ कुणी केलं कुणी केलं आज दुसऱ्याला चालवायला कारखाना देता अरे तुमच्यामध्ये धमाक नाही साखर कारखाना चालवायची आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो अशा पद्धतीनं काय केलंय बँकांच काय केलंय काय परिस्थिती आहे आज इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकड बघतो अरे माणस ही तुमची परिस्थिती तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला ह्याचा कुठंतरी विचार करा नुसता आरड करू नका सात तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे आणि महायुतीचे उमेदवार या नात्याने संजय काकलना दुसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आपण पाठवलं पाहिजे एवढीच आग्रहाची नम्रतेची कळची विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय जा महाराष्ट्र धन्यवाद दादा